हाय एव्हरीवन, आज आपण आलो आहे अमरावतीच्या रेल्वे स्टेशनवर. स्वागत आहे तुमचं आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. पुष्कळ दिवसानंतर आज मी ब्लॉग टाकत आहे, तर तुम्ही सर्वांनी माझा ब्लॉग आवडीने बघा. हे आपल्या अमरावतीचं रेल्वे स्टेशन आहे. अशा प्रकारे इथे मालगाडी थांबलेली आहे रेल्वे स्टेशनवर. आम्ही वाट बघत आहे ट्रेन येण्याची. आज अर्धा तास ट्रेन लेट झालेली आहे नेहमीप्रमाणे. आता ही ट्रेन बघा, ही ट्रेन जात आहे आता रेल्वे स्टेशनवरून. ही पण मालगाडीच आहे. आज नेहमीप्रमाणे जास्त गर्दी नाही आहे ट्रेनवर, रेल्वे स्टेशनवर. पुष्कळ मोठी ट्रेन आहे ही. आपलं अमरावतीचं रेल्वे स्टेशन आहे हे. हे बघा, इथे राजवीर खेळत आहे. राजवीरला जास्तच बोर होऊन राहिलं होतं रेल्वे स्टेशनवर. इथे रेल्वे स्टेशनवर इथे चित्ता आहे, त्या चित्त्यासोबत खेळत आहे राजवीर. मी पण एक फोटो काढून घेतला इथे. छान असा व्ह्यू आहे इथे रेल्वे स्टेशनवर. हॅलो गाईज, आता आम्ही आलो आहे शेगावला. हा बघा शेव शेगावचा व्ह्यू. छान असं सुंदर असं वातावरण आहे इथे. छान भक्तिमय वातावरण राहतं शेगावला. आता आम्ही लागलेलो आहे लाईनमध्ये. आज अशी पुष्कळशी गर्दी आहे. तशी शेगावला नेहमीच गर्दी असते, त्या मानाने आज थोडी कमी गर्दी आहे. बघा, बाया मंडळी सगळ्या लाईनमध्ये लागत आहे. या मंदिरात खूप छान असं डिसिप्लिन आहे, खूप छान असं वातावरण आहे. इथं आलं की मन प्रसन्न होऊन जातं. हा आतमधला शेगावच्या मंदिरातला आतमधील व्ह्यू आहे. खूप स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं असं वातावरण असतं इथे शेगावला. इथलं मॅनेजमेंट, इथल्या मंदिराचं मॅनेजमेंट खूप छान आहे. विदर्भातील प्रसिद्ध असं देवस्थान आहे शेगाव हे. आम्ही नेहमी शेगावला येतो वारीला.
हे शेगावच्या आतमधलं मंदिरातील आतमधले इथे थकल्यानंतर आपण बसू शकतो थोडा वेळ. भक्तजनांसाठी सोय केलेली आहे इथे मंदिरामध्ये. पाणी प्यायची व्यवस्था, बसायची व्यवस्था, खूप छान अशी व्यवस्था आहे. बघा, आता मी लाईनमध्ये अशी लागलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला दर्शन होईल गजानन महाराजांचे. हा बघा, राजवीर सुद्धा थकला. सगळेजण आता बसत आहेत. इथे बसण्याची सुद्धा व्यवस्था केलेली असते भक्तजनांसाठी. चालून चालून थकून गेल्यानंतर आपण थोडं रेस्ट पण घेऊ शकतो. हे सगळे सेवाधारी आहेत गजानन महाराजांच्या मंदिरातले. बघा, आता लवकरच थोड्या वेळात दर्शन होईल. बाया मंडळी येणं चालूच आहे सध्या मंदिरामध्ये. आज गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. तसेही गुरुवारी भक्तजनांची शेगावला खूप जास्त गर्दी राहते. आता थोड्याच वेळात गजानन महाराजांचे दर्शन होणार आहे. मंदिरातील आतमधील व्ह्यू आहे हा. सुंदर असं मंदिर आहे हे शेगावचं. गजानन महाराजांचे दर्शन झालेले आहेत. आता आम्ही परत जायला निघालो आहे रेल्वे स्टेशनवर. रेल्वेमध्ये बसलो आहे आम्ही. आतमधील समाधीचा फोटो आणि व्हिडिओ काढणे अलाउड नसल्यामुळे मी आतमधील गजानन महाराजांचे दर्शन केले, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकले नाही. तुम्ही सर्वांनी एकदा शेगावला या, गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन करा. खूप छान मनशांती मिळते, आत्मिक समाधान मिळते. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहेत. खूप छान असे आमचे दर्शन झालेले आहेत. आम्ही नेहमी शेगावच्या वारीला येतो राजवीरला घेऊन. राजवीरला सुद्धा शेगावला यायला खूप आवडते.
आता आम्ही आलो आहे
पी के व्ही चाळीस क्वार्टरमध्ये अकोल्याला. इथे छान असं हनुमानजीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आज प्रसन्नचा बर्थडे करायचं ठरलेलं आहे. छान असं रोटग्याचं छान जेवण आहे. आपल्या विदर्भातील स्पेशल असे गौऱ्यांमध्ये शेकलेले छानसे रोटगे. हे बघा किती छान असे रोटगे शेकलेले आहे गौऱ्यांमध्ये, मस्तपैकी छान. हे असे रोटगे गौऱ्यांमध्ये शेकले जाते. छानपैकी रोटगे, वांग्याची भाजी, सलाद, निंबू असं खूप छान असं जेवण आहे या मंदिरामध्ये.
बघा, सगळेजण बसलेले आहेत इथे मंदिराच्या परिसरात. खूप छान असं वातावरण आहे या मंदिरामध्ये. खूप जुनं असं मंदिर आहे हे. इथले हनुमानजी साक्षात आहे. सगळेजण बर्थडे एन्जॉय करत आहे. हनुमानजीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. हा प्रसन्न आता घंटी वाजवत आहे. छान अशी मंदिरातली सुंदर अशी हनुमानजीची मूर्ती आहे. इथे छान वडाचं असं जुनं झाड आहे. छान असं वातावरण आहे, मस्त नयनरम्य वातावरण आहे. अशा प्रकारे आता पूजा झालेली आहे करून. छान असं मंदिरात नैवेद्याचं ताट दाखवलेलं आहे. पूजा झाल्यानंतर आता सगळेजण मस्तपैकी आरती करणार आहे. आरती झाल्यानंतर सगळे जेवायला बसणार आहे. छान पात्रवाळीचं पंक्तीचं जेवण आहे. हे बघा, आरतीला सुरुवात झालेली आहे. खूप छान अशी आरती म्हणत आहे गणपतीची, त्यानंतर हनुमानजीची आरती, त्यानंतर कापुराची आरती. आरती झाल्यानंतर आम्ही छान असं नारळ फोडून घेणार आहेत. ओलं असं नारळ आहे. छान सगळ्यांना ओला नारळाचा प्रसाद खूप जास्त आवडतो. सगळेजण असे छान आरतीमध्ये गुंग झालेले आहेत. मंदिरात तसंही खूप छान असं शांत आणि छान वातावरण राहतं. सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला राहते, त्यामुळे छान असं हिलिंग मिळतं आपल्याला. बघा, सगळेजण छान आरतीमध्ये गुंग झालेले आहेत. आरती झाली की लवकरच जेवणाला सुरुवात होणार आहे, कारण आता सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. जेवणाचा टाईमसुद्धा झालेला आहे. सगळे मित्रमंडळी जमलेले आहेत, सगळ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. आता बर्थडेची तयारी पूर्ण झालेली आहे. आरती पण झालेली आहे. आता आता लवकरच नारळ फोडून घेऊ. हे बघा, हे दादा आता नारळ फोडणार आहे. अरे वा, यांनी छान एका दणक्यात मस्त नारळ फोडलं. बघा, छान असं ओलं पांढरं शुभ्र छानसं नारळ आहे. या नारळाचा प्रसाद सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. हनुमानजीला थोडंसं नारळ पहिले प्रसादाला दाखवायचं, त्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटायचा असतो. नारळ असं खूप छान नारळ निघालेला आहे. हे दादा आता प्रसाद दाखवायला गेले आहे हनुमानजीला. त्यानंतर लवकरात लवकर प्रसाद वाटप होईल. आता बघा, अनया प्रसाद वाटायला निघाली आहे, पडली ती मध्येच. आता ती सगळ्यांना प्रसाद वाटणार. बस प्रसाद वाटप झाल्यानंतर लवकरात लवकर बड्डेची तयारी आणि जेवणाला सुरुवात करू आम्ही सगळे, कारण आता बाया मंडळी सगळेजण आलेले आहेत. मुलांना असे कार्यक्रम असले की खूप जास्त मजा येते. हनुमानजीला सुद्धा नैवेद्याचं ताट दाखवून झालेलं आहे. छान असं रोडगे, वांग्याची रश्श्याची भाजी, वरण भात, सलाद असं सुंदर असं जेवणाचं ताट आहे. कलश पूजा पण सुरुवातीलाच करून घेतलेली आहे. आपण कोणतीही पूजा करायच्या आधी कलश पूजा करतो. या इथे पाण्याच्या कॅन ठेवलेल्या आहेत सगळ्यांसाठी जेवणानंतर पाणी प्यायला. बड्डेची तयारी सुरुवात झालेली आहे. बड्डेची तयारी हळूहळू होत आहे. सगळे बड्डेच्या तयारीला लागले आहेत. सगळ्या मुली मुलं मिळून सजावट करत आहे बड्डेची. बघा छान असं मस्त बड्डेचं डेकोरेशन केलेलं आहे. आता थोड्याच वेळात केक कट होणार आहे. छान असा सुंदर केक आणलेला आहे. इथे एक छानसं वडाचं झाड आहे. सुंदर असं वडाचं झाड आहे. खूप वर्ष, शंभर वर्ष जुनं झाड आहे म्हणते हे वडाचं. खूप विशाल असा वृक्ष आहे हा. याच्या सावलीत सगळे बसलेले आहेत. बघा बड्डेचा केक पण आलेला आहे. छान असा सुंदर मिकी माऊसचा केक आहे. मुलांना असेच कार्टून्सचे केक जास्त आवडतात. आता थोड्याच वेळात केक कटिंग होणार आहे. बड्डे बॉय आता केक काटणार. बघा आता सगळेजण जमलेले आहेत. छानपैकी मस्त बड्डे होणार आहे. बाळाला औक्षण करणं चालू आहे. औक्षण झाल्यानंतर लगेच आता कॅन्डल लावल्यानंतर लगेच केक कट होईल. केक कट झाल्यानंतर सगळ्यांना केक वाटप होईल. केक कट झाल्यानंतर आता आटोपलाय बड्डे. आता सगळ्यांना केक वाटप आहे. केक वाटप झाल्यानंतर लवकरात लवकर सगळे जेवणाला जेवणाची तयारी करणार आहे. चला पंक्ती बसलेल्या आहेत जेवायला. जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. बघा मस्त अशी वांग्याची रश्श्याची भाजी, रोडगे, छान दह्याची चटणी, असं मस्तपैकी झणझणीत जेवण आहे. विदर्भातील लोकांचे रोडगे खूप जास्त प्रसिद्ध आहे. रोडग्याचे जेवण हे आपल्याकडे विदर्भात सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं. तसेही माझे सुद्धा रोडगे आणि वांग्याची भाजी खूप जास्त फेवरेट आहे. बघा मुलांचं खेळणंसुद्धा सुरू झालेलं आहे. यांना पण मी व्हिडिओमध्ये घेऊन घेतलं, कारण खूप छान असा काठीचा गेम खेळत आहेत हे.
बघा हा काठीचा गेम. तिघा जणांनी काठी पकडलेली आहे. ही काठी पडू नाही द्यायची आहे, याचं बॅलन्स करून ठेवायचं आहे. पण राजवीरला या गेमबद्दल काहीच माहीत नसल्यामुळे तो पहिल्यांदाच आऊट झाला गेममधून. आता या दोघी खेळत आहे गेम. बघा आता कोण विनर होणार तर. चला पुन्हा एकदा गेमची सुरुवात झाली आहे. गेम रिस्टार्ट झालेला आहे. बघा तिघांनी पण आता काठीचं पटकन बॅलन्स केलेलं आहे. अरे पुन्हा एकदा राजवीरची काठी पडलेली आहे. आता बघूया दोघींमधून कोण जिंकणार. गेममध्ये खूप छान मजा येत आहे. बघू आता कोण जिंकणार. अरे आराध्याची काठी पडलेली आहे.
आता गेम फिनिश झालेला आहे.
आता आम्ही पुन्हा परत जायला निघालेलो आहे. आम्ही आता आलो रेल्वे स्टेशनला. आता आम्ही अकोल्याहून निघणार आहे अमरावती जायला. सो बाय बाय. माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यासाठी बनवत राहील. माझ्या डेली लाईफचे ब्लॉग असतात. धन्यवाद.